जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 156. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. शिर्डीमधील साई सहवास हॉटेल जवळ एक साईबाबाचं मंदिर होते. फार अतिउत्तम ते मंदिर बांधलेलं होतं. त्याच्यामध्ये हॉटेलमधील सर्वच भक्त मंदिरामध्ये दर्शन करून, साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन करून आले की ते त्याही मंदिरामध्ये येत असत. तिथं तासन तास बसायचे, प्रवचन वगैरे चालायचे. साई सहवास हॉटेलचे ते एक ग्रुपचं असल्यामुळे तिथे कायमच गर्दी असायची. पॅन कार्ड क्लब एक पॉलिसी होती. त्या पॉलिसीत ते सर्व मेंबर्स त्या ठिकाणी असायचे. त्या ठिकाणी फार मोठी मिटिंगी वगैरे व्हायची. लांबून लांबून मिटिंगेसाठी येत असत. त्यांचं आयोजन केलेलं असायचं. सर्वच बंगलोर, गोवा, हैदराबाद, राजस्थान, मुंबई ह्या ठिकाणाहून ये ते साहेब लोक त्यांच्या मिटिंगी, त्यांच्या पार्ट्या वगैरे त्या ठिकाणी चालायच्या. माझी ड्युटी त्या ठिकाणी होती. बरेचसे प्लेन का ते लोक तिथले त्याची माहिती सांगायची आणि त्या सर्व जणांना ते कळायचंही. बरेच जणांनी पॉलिसी उतरलेली होती. दूर दूर आलेले लोके ते ऐकत होते. मोठमोठ्या पार्ट्या त्या ठिकाणी चालायच्या. त्यावेळेस त्या ठिकाणी लाड साहेब म्हणून मॅनेजर होते. त्या हॉटेलमध्ये भरपूर सुविधा असल्यामुळे आणि ते ग्रुपचं हॉटेल असल्यामुळे तिथे कसलीही कमतरता नव्हती. सारख्या पार्ट्या, सारख्या मिटिंगीचं आयोजन त्या ठिकाणी असायचं.
आमचेही बरेचसे त्या ठिकाणी मेंबर वगैरे होते. कोणीही जसे पेनकापचं विमा पॉलिसी, या दुसऱ्या बऱ्याचशा पॉलिसी असायच्या, त्याचप्रमाणे तीही पॉलिसी होती. एजंट लोक तिथे जमायची, त्यांच्या मिटिंगी, पार्ट्या हे सर्व त्या ठिकाणाहून परत गोवा, पुण्याला पार्टी असायची. त्या त्यांच्या हॉटेल्स, त्या ग्रुपचं हॉटेल भरपूर ठिकाणी असल्यामुळे त्यांचं सर्वीकडेच जाणं येणं, त्या पार्टीतील त्या साहेब लोकांचं जाणं येणं असायचं.